नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र स्टेट कोटा 85% स्टेट कोट्याचे जे काही प्रवेश प्रक्रिया आहे त्यांच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनला CET सेलच्या वेबसाईटवर सुरू झालेली आहे. महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांना MBBS, BMS, BDS, BHMS, BUMS, BPTSसह अन्य थेरपी कोर्सेस अर्थात नीटच्या मार्क्सच्या बेसिसवर महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या ज्या कोर्सेसला ॲडमिशन होतं त्या त्या संपूर्ण कोर्सेससाठी CET सेलच्या वेबसाईटवर एकच ॲप्लिकेशन form असतो. त्या ॲप्लिकेशन form चं शेड्यूल CET सेलच्या वेबसाईटवर आलेला आहे. विद्यार्थ्यांनी form भरून घेतलेला सुद्धा आहे. ज्या विद्यार्थ्यांचे form राहिलेले आहेत त्या विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर आपला form भरून घ्यायचा आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी form भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांनी आपला form पूर्ण कंप्लीट झाला आहे का हे कसं तपासावं याविषयीचा डिटेल इन्फॉर्मेशन देणारा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आजच्या व्हिडिओला सुरू करतोय. तत्पूर्वी श्री छत्रपती अकॅडमी पुणेमार्फत ऑफलाईन पेड काउन्सिलिंग घेऊ न शकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही ऑनलाईन पेड काउन्सिलिंगची सेवासुद्धा चालू केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ॲपची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून विद्यार्थी आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकतात. त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून हा जो काही 1400 रुपयाचा ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्स आहे तो त्या ठिकाणी परचेस करू शकतात. त्या कोर्समध्ये तुम्हाला कट ऑफचे बुकलेट, त्याचबरोबर कॉलेजेसचे फी स्ट्रक्चर आणि येणाऱ्या काळामध्ये CET सेलच्या ज्या काही आयडियल प्रेफरन्स लिस्ट आहेत त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना हा कोर्स परचेस करायचा आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे. लिंकवर क्लिक करून आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आता आपण मूळ विषयावर येऊयात. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी form भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांनी कोणकोणत्या गोष्टी पुन्हा एकदा चेक करायचा आहे त्याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण पाहणार आहोत. ही CET सेलची ऑफिशियल वेबसाईट आहे. याच्यानंतर जो आपल्यासाठीचा महत्त्वाचा जो टॅब आहे तो आहे नीट UG. त्याच्यापुढे हा न्यू असा बार येतोय, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचा आहे. या ठिकाणी एका विद्यार्थ्याचा आपण form घेतलेला आहे, त्या विद्यार्थ्यांनी पूर्ण form भरलेला आहे. तो form विद्यार्थ्यांनी कसा चेक करायचा आहे ते सुद्धा आपण सांगतो आहेत. CET सेलचा ऑनलाईन ॲप्लिकेशन form च्या जर आपण स्टेप्स बघितल्या तर 8 स्टेपचा form आपल्याला या ठिकाणी दिसतो आणि ज्या विद्यार्थ्यांनी पूर्ण form भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांच्या प्रत्येक स्टेपच्या पुढे जे काही स्टेटस आहे तो ग्रीन कलरमध्ये कम्प्लिटेड असा आलेला आहे. आता बरेचसे विद्यार्थी form भरून झाल्यानंतर पेमेंट केल्यानंतर डायरेक्ट बाहेर पडतात आणि असं समजतात की आपला form कंप्लीट झालेला आहे, परंतु CET सेलच्या वेबसाईटचे एक विशेषता आहे, पेमेंट झाल्यानंतर इथे विद्यार्थ्यांना डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करावे लागतात. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी पेमेंट झाल्यानंतर form कंप्लीट झाला आहे असं समजलं असेल अशा विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा लॉग इन करून त्या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड सेशनवर क्लिक करून आपले डॉक्युमेंट्स अपलोड करायचे राहिलेत का याचीसुद्धा त्या ठिकाणी तपासणी करायचे आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी नेव्हिगेशन त्यांनी दिलेले आहेत. पहिलं नेव्हिगेशन आहे प्रोफाईल स्टेटस, या ठिकाणी बघू शकता. दुसरा आहे डॉक्युमेंट अपलोड, तिसरा आहे अप्लाइड सेशन, त्याच्यानंतर प्रेफरन्स राऊंड, त्याच्यानंतर लॉग आउट. आता याचे काय अर्थ आहे ते सुद्धा आपण समजून घेऊयात. प्रोफाईल स्टेटस म्हणजे विद्यार्थ्यांनी form च्या किती स्टेप्स या ठिकाणी कंप्लीट केलेले आहेत त्याचं स्टेटस या ठिकाणी दिसले. यापैकी एखादी जरी स्टेप तुमची राहिली तर या ठिकाणी स्टेटसमध्ये तुम्हाला इनकम्प्लीट आणि रेड असा बॉक्स त्या ठिकाणी दिसेल. या विद्यार्थ्यांनी प्रोफाईल स्टेटसचं जे form आहे पूर्ण भरलेलं आहे आणि त्याचं स्टेटस या ठिकाणी आपल्याला कंप्लीट दिसत आहे. त्याच्यानंतर दुसरा सेशन आहे डॉक्युमेंट्स अपलोड संदर्भातला. तर अशा प्रकारचा टॅब तुमच्या समोर येईल आणि या ठिकाणी अपलोड या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला आपण कोणकोणते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत त्याची माहितीसुद्धा मिळणार आहे. आता या विद्यार्थ्यांनी जो काही form भरलेला आहे त्याच्या कॅटेगरीनुसार CET सेलनी जे जे काही डॉक्युमेंट्स लागत आहेत ते त्या ठिकाणी मागवले होते आणि त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अपलोडसुद्धा केलेले आहेत. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अपलोड केलेले नाहीत त्या विद्यार्थ्यांच्या व्ह्यू सेशनमध्ये असा आय जो टॅब दिलेला आहे, म्हणजे डोळ्यासारखं दिसणारं जे चिन्ह आहे ते दिलेलं आहे, ते दिसणार नाही. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत त्यांना अशा प्रकारचं डोळ्यासारखं चिन्ह व्ह्यू सेशनमध्ये त्या ठिकाणी दिसणार आहे. आता हे डॉक्युमेंट CET सेलनी विद्यार्थ्यांनी ज्या प्रकारे form भरलेला आहे, जे जे रिझर्वेशन क्लेम केलेले आहेत त्याप्रमाणे त्यांनी डॉक्युमेंट्स मागितलेले आहेत. एका एका डॉक्युमेंट्सविषयी आपण थोडक्यात चर्चा करूयात. पहिले डॉक्युमेंट आहे admit card, hall ticket NEET UG 2024. म्हणजेच हॉल तिकीट जे आहे आपलं नीटचं जे एक्झामचं हॉल तिकीट आहे ते विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अपलोड करायचं आहे. हॉल तिकीटचं तिन्ही पेज अपलोड करायचं आहेत का असेही प्रश्न विद्यार्थी विचारतात. या ठिकाणी तुम्ही पहिलं पेज जरी अपलोड केलं तरी काही हरकत नाही, कारण बाकीचे पेजवर इन्स्ट्रक्शन्स आहेत. पहिलं पेज विद्यार्थ्यांचं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर बरेचसे विद्यार्थ्यांनी हॉल तिकीट अपलोड करत असताना त्या ठिकाणी खाली जो आहे फोटो आणि साईन केलेली नाही, ते चालणार आहे का? तर अपलोड करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी ते चालणार आहे, त्यामुळे तसं अपलोड केलं तरी काळजी करण्याचं कारण नाही. ॲडमिशनला जाताना मात्र तुम्हाला ते भरून घेऊन जावं लागणार आहे. त्याच्यानंतर caste validity certificate, caste certificate, जे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते या ठिकाणी मागवलेले आहेत. आता इथे विद्यार्थ्यांना महत्त्वाचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत त्याच्या पुढे आता आणखी एक सेशन दिलेलं आहे. डॉक्युमेंट सेशन जर बघितलं तर तुम्हाला 1, 2, 3, 4, 5, 6 टॅब त्या ठिकाणी दिसतील, 6 कॉलम त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. त्याच्यामध्ये पहिला आहे डॉक्युमेंट नेम, म्हणजे विद्यार्थ्याला कोणतं डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे याची माहिती त्या CET सेलकडनं दिलेली आहे. त्याच्यानंतर दुसरा आहे बारकोड, डॉक्युमेंट बारकोड म्हणजेच बारकोड या ठिकाणी दिलेला आहे. बारकोड म्हणजे काय की आपलं डॉक्युमेंट जर नव्याने आत्ता डिजिटल स्वरूपात काढलं असेल तर प्रत्येक डॉक्युमेंटवर एक बारकोडसुद्धा आलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर बारकोडच्या खाली एक बारीक नंबर असतो, तो नंबर या ठिकाणी विद्यार्थ्यांनी भरायचा आहे. बारकोडच्या या ठिकाणी जे बॉक्स दिलेले आहेत त्या ठिकाणी बारकोड नंबर विद्यार्थ्यांनी भरून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर सिलेक्ट डॉक्युमेंट्स म्हणजे डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी तुमच्या कम्प्युटरमधून डॉक्युमेंट या ठिकाणी सिलेक्ट करण्यासाठीचा त्यांनी टॅब दिलेला आहे आणि पूर्ण डॉक्युमेंट 300 KBच्या आत एक एक डॉक्युमेंट सेपरेट विद्यार्थ्यांना या ठिकाणी अपलोड करायचं आहे. डॉक्युमेंट 300 KBच्या वर असेल तर या ठिकाणी अपलोड होणार नाही. 300 KBच्या आत विद्यार्थ्यांना स्वतंत्र डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. कंप्लीट डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर तुम्हाला असं व्ह्यू सेशनमध्ये डोळ्यासारखं एक चिन्ह दिसेल, याच्यावर क्लिक करून तुम्ही अपलोड केलेले डॉक्युमेंट तेच आहे का हे सुद्धा विद्यार्थी त्या ठिकाणी पाहू शकता. त्याच्यावर जर विद्यार्थ्यांनी क्लिक केलं तर या ठिकाणी डाउनलोड होईल आणि ती PDF तेच डॉक्युमेंट आहेत का याची सुद्धा विद्यार्थी खात्री करू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचा जो काही प्रश्न आहे विद्यार्थ्यांचा मेडिकल फिटनेस संदर्भात, मेडिकल फिटनेस सर्टिफिकेटचा जो काही CET सेलचा फॉर्मॅट आहे त्याच फॉर्मॅटमध्ये चालणार आहे का, अनेक्षर H आहे आणि त्याच्यावर कोणत्या डॉक्टरांची साईन घ्यायची आहे, प्रायव्हेट घ्यायचं आहे का सरकारी डॉक्टरची, इथे कुठल्याही डॉक्टरची साईन तुम्ही घेऊ शकता, फक्त त्यांचा स्टॅम्प असणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. लेटर हेडवर घ्यायचं आहे का असं कुठलंही कंपल्शन नाही. विद्यार्थ्यांनी त्या फॉर्मॅटचा PDF download करून त्याच्यावर जरी स्टॅम्प आणि साईन घेतलं तर त्या ठिकाणी अपलोड करू शकता. कुठलेही डॉक्टर चालतील, कुठल्याही डॉक्टरविषयी कसलाही उल्लेख CET सेलच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये केलेला आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यामुळं कुठलेही डॉक्टर आपल्या जवळच्या कुठल्याही डॉक्टरकडे जाऊन जो प्रॅक्टिशनर आहे, ज्यांचं रजिस्ट्रेशन आहे, ज्यांच्याकडे स्टॅम्प आहे, अशा कुठल्याही डॉक्टरकडे जाऊन तुम्ही त्या ठिकाणी स्टॅम्प घेऊ शकता. आणि ही संपूर्ण स्टेप विद्यार्थ्यांनी बघायचं आहे की आपलं कुठलं डॉक्युमेंट्स राहिलेलं आहे का. आता या ठिकाणी आणखी एक टॅब आपल्याला पाहायला मिळतो रिमार्क संदर्भात, हा CET सेलसाठीचा आहे. तुम्ही जे काही डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत ते ऑनलाईन व्हेरीफाय होणार आहेत आणि डॉक्युमेंटमध्ये काही त्रुटी असतील तर CET सेलमार्फत या ठिकाणी सगळ्यांचे form भरून झाल्यानंतर रिमार्क येईल आणि त्याच्यावर काय उपाययोजना असू शकतात याची सुद्धा माहिती त्या ठिकाणी दिलेली असेल. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याच्या डॉक्युमेंटमध्ये काही चूक आढळली तर या ठिकाणी एखादा रिमार्क येतो आणि त्या संदर्भातलं ॲफिडेव्हिट जे आहे ते विद्यार्थ्यांना बनवायला CET सेलमार्फत सांगितलं जाऊ शकतं. त्यामुळे विद्यार्थ्यांनी form पहिले तर आपलं प्रोफाईल स्टेटस बघून घ्यायचं आहे. आपण form कंप्लीट पूर्ण स्टेप भरल्या आहेत का ह्या स्टेप्स पूर्ण बघून घ्यायच्या आहेत, कंप्लीट आहेत का. त्याच्यानंतर डॉक्युमेंट अपलोड आपण केलेले आहेत का, डॉक्युमेंट अपलोड पेमेंट नंतर करायचं आहे. त्याच्यामुळे डॉक्युमेंट अपलोडवर सुद्धा एकदा आपल्याला जाऊन बघायचं आहे की आपण पूर्ण डॉक्युमेंट जे आहेत ते अपलोड कंप्लीट केले आहेत का हे सुद्धा बघायचं आहे. आणि पूर्ण form डॉक्युमेंट अपलोड झालं आहे, तुमचं प्रोफाईल स्टेटस पण पूर्ण कंप्लीट दिसते आणि पूर्ण form जर तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा असेल तर या ठिकाणी अप्लाइड सेशन आहे, याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं अप्लाइड सेशनवर, या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. या ठिकाणाहून तुम्ही तुमचा ॲप्लिकेशन form जो आहे कंप्लीट डाउनलोड करून घेऊ शकता. या विद्यार्थ्याचा ॲप्लिकेशन form डाउनलोड झालेला आहे आणि पेमेंट रिसिप्ट जी आहे, तुम्ही जे काही पेमेंट केलेलं आहे form भरताना ते सुद्धा या ठिकाणी पेमेंट रिसिप्ट डाउनलोड करण्याचं जे काही टॅब आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यावर क्लिक करून तुम्ही पेमेंट रिसिप्ट डाउनलोड करून घेऊ शकता. आता पुढचं नेव्हिगेशन आहे प्रेफरन्स राऊंड. अजूनही प्रेफरन्स भरण्याला सुरुवात झालेली नाही, म्हणजे चॉईस फिलिंगचं शेड्यूल आलेलं नाही, तर हा टॅब आत्ता वर्क करणार नाही आणि पूर्ण हे संपूर्ण ॲक्टिव्हिटी झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी या ठिकाणाहून लॉग आउट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी त्या ठिकाणी आपला ॲप्लिकेशन रिपोर्ट डाउनलोड करायला विसरू नका, कारण ॲडमिशनच्या वेळेस हा जो काही ॲप्लिकेशन form चा रिपोर्ट आहे हा कंपल्सरी डॉक्युमेंटमध्ये येतो. म्हणजे CET सेलचा जो काही ॲप्लिकेशन form आहे हा एक ॲडमिशनसाठी कंपल्सरी डॉक्युमेंट आहे. त्याच्यानंतर पेमेंट रिसिप्टसुद्धा तुम्हाला रेफरन्ससाठी डाउनलोड करून ठेवायचे आहे, याच्या प्रिंट काढूनसुद्धा विद्यार्थ्यांनी ठेवायचे आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी आपला form कंप्लीट झाला आहे का हे चेक करून घेऊ शकतात. डॉक्युमेंटच्या संदर्भातलं I tab आहे, त्या ठिकाणी क्लिक करून आपण योग्य ठिकाणी योग्य डॉक्युमेंट्स लावलेले आहे का ते सुद्धा पाहू शकतात. बऱ्याचशा विद्यार्थ्यांकडे काही डॉक्युमेंट्स नव्हते, त्याच्या रिसिप्ट होत्या, त्यासुद्धा तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करू शकता. परंतु ॲडमिशनला जाताना मात्र तुम्हाला सगळे ओरिजिनल कागदपत्र त्या ठिकाणी घेऊन जावे लागतात. या ठिकाणी रिसिप्ट अपलोड केली आहे किंवा तुमच्या ॲडमिट कार्डवर खाली फोटो लावला नाही, साईन नाही आहे, तरीही या ठिकाणी चालणार आहे. परंतु ॲडमिशनच्या वेळेस मात्र तुम्हाला सगळ्या ओरिजिनल डॉक्युमेंटचा सेट जो आहे जशा प्रकारे कॉलेज सांगेल तशा प्रकारे घेऊन जायचा आहे. एवढीच माहिती विद्यार्थ्यांसाठीची महत्त्वाची देण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो होतो. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.